मंडळी नमस्कार, तुम्ही पाहताय Sangola Politics. सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत भाजपने 68 पैकी 38 जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळविले. यंदा झडपी अध्यक्षपद हे ओबीसी प्रवर्गासाठी राखीव आहे. अध्यक्षपदाच्या शर्यतीत जिल्ह्यातून अनेक नावे चर्चेत असली तरीही सांगोला तालुक्यातील चोपडी जिल्हा परिषद गटाचे नवनिर्वाचित सदस्य तथा भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदार हे जिल्हा परिषद अध्यक्षपदी बाजी मारतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. असे झाल्यास सांगोला तालुक्याला जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भूषवण्याची एक चांगली संधी मिळणार आहे. चेतनसिंग केदार यांनी नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत चोपडी जिल्हा परिषद गटात घवघवीत यश संपादन केले आहे. शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला असलेल्या चोपडी गटात भाजपने मोठ्या ताकदीने यंदा प्रथमच कमळ फुलवले आहे. चोपडी गट आणि राजुरी आणि नाजरा पंचायत समिती गणावरही भाजपचं कमळ उमललं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात भाजपला सांगोला तालुक्यात घवघवीत यश मिळवून देण्यामध्ये भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष चेतनसिंग केदार सावंत यांचा मोठा सहभाग आहे. काही महिन्यांपूर्वी झालेल्या सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीतही भाजपने चमकदार कामगिरी केली आहे. तब्बल 4 नगरसेवक भाजपने कधी नव्हे ते नगर परिषदेत पाठवले आहेत. सांगोला तालुक्यात भाजपला मिळत असलेले हे उत्तुंग यश पाहता या कामाची पोचपावती म्हणून चेतनसिंग केदार यांना जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. चेतनसिंग केदार यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासोबत जवळचे संबंध आहेत. सोलापूर जिल्ह्यात ग्रामीण भागात भाजपचा पक्षविस्तार करण्यात त्यांचा मोठा सहभाग राहिला आहे. वरिष्ठ पातळीवरील नेतेमंडळींशी संबंध आणि स्वच्छ राजकीय प्रतिमा असलेल्या चेतनसिंग केदारांना संधी मिळाल्यास भाजपला ग्रामीण भागात मोठी झेप घेता येणार आहे. चेतनसिंग केदार यांनी हे यश मिळवण्यापूर्वीच पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून सांगोला तालुक्याला तब्बल 75 कोटी रुपयांचा विकास निधी खेचून आणला आहे. या कोट्यावधीच्या विकास निधीतून विकासकामे अंतिम टप्प्यात आहेत. चेतनसिंग केदार यांच्यासोबतच चपळगाव तालुका अक्कलकोट गटाच्या शांभवी सचिन कल्याण शेट्टी, वळसंग तालुका दक्षिण सोलापूर गटातील रामप्पा चिवड शेट्टी, उपळे दुमला तालुका बार्शी गटाच्या भारती दराडे यांचीही नावे जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या शर्यतीत आहेत. मात्र अध्यक्षपदावर चेतनसिंग केदार यांची वर्णी लागेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे हेच नवा अध्यक्ष ठरविणार असल्याने आणि दुसरीकडे पालकमंत्री गोरे यांची सांगोला तालुक्यावर खास मर्जी असल्याने हे अध्यक्षपद सांगोला तालुक्यालाच मिळेल अशी दाट शक्यता वर्तवली जात आहे. जिल्ह्यातील 68 गटांपैकी 18 गट ओबीसीसाठी आरक्षित होते. भाजपकडून निवडून आलेल्या 7 ते 8 उमेदवारांपैकी एका उमेदवाराची अध्यक्षपदासाठी निवड होणार आहे. दरम्यान जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे ओबीसी सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव झाल्याने या ठिकाणी पुरुष किंवा महिला यापैकी कोणीही अध्यक्ष होऊ शकतो. त्यामुळे अनेक महिलांची नावे पुढे येत आहेत. मात्र भाजपकडून ऐनवेळी कोणाचेही नाव पुढे येऊ शकते. या सर्व चर्चेमध्ये सांगोल्यातील चेतनसिंग केदार यांचे नाव अग्रभागी असल्याचे दिसत आहे.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.